नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पीक विमा 2024चा पीक विमा भरण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो, पीक विमा कसा भरायचा व त्यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, पात्रता काय आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता स्क्रीनवर प्रधानमंत्री पीक विमा योजना, सर्वसमावेशक पीक विमा योजना, खरीप हंगाम 2024-25, अतिवृष्टी, वादळ, पूर, पावसातील खंड, काढणी पश्चात नुकसान या नैसर्गिक संकटापासून आपल्या पिकांना संरक्षण देऊया. फक्त 1 रुपयात पीक विमा योजनेत सहभागी होऊन. मित्रांनो, प्रत्येक पिकाचा पीक विमा भरण्यासाठी मित्रांनो एका पिकाला 1 रुपयाचा विमा हप्ता शेतकऱ्यांना भरायचा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पिके आहेत. बाजरी पिकासाठी मित्रांनो विमा संरक्षित रक्कम हेक्टरी 33,913 रुपये आहे. तर शेतकऱ्यांना 1 रुपया भरून पीक विमा भरायचा आहे. मुगासाठी मित्रांनो 20,000 विमा संरक्षित रक्कम आहे, तर 1 रुपया शेतकऱ्यांना भरावायचा आहे. उडीद पिकासाठी 20,000, तुरीत पिकासाठी मित्रांनो 36,802 रुपये एवढा हेक्टरी विमा संरक्षित रक्कम आहे मित्रांनो. तर कापूस या पिकासाठी 59,983 एवढे रुपये विमा संरक्षित रक्कम रुपये म्हणून आहे मित्रांनो. तर यासाठी ही प्रत्येक पिकाला आपण 1 रुपया विमा हप्ता म्हणून भरायचा आहे मित्रांनो. तर मका पिकासाठी 35,598 एवढी पीक विमा संरक्षित रक्कम आहे मित्रांनो हेक्टरी. तर शेतकऱ्यांना 1 रुपया भरून विमा भरायचा आहे. तर कांदा या पिकासाठी 80,000 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे मित्रांनो 1 हेक्टरसाठी. तर 1 रुपया भरून पीक विमा भरू शकता मित्रांनो आपण. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरण्यासाठी आपल्याला 7/12 8 अ उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुकचे झेरॉक्स, पीक पेरा स्वयंघोषणापत्र. म्हणजेच मित्रांनो हे पीक पेरा आपल्याला CSC सेंटरमध्ये मिळतो मित्रांनो. म्हणजे ज्या ठिकाणी आपण पीक विमा भरतो त्या ठिकाणी असतं मित्रांनो. पीक विमा भरण्याचे ठिकाण जनसुविधा केंद्र, आपले सरकार केंद्र, म्हणजेच मित्रांनो CSC centre किंवा आपले सेवा केंद्र या ठिकाणी आपण पीक विमा भरू शकतो. अधिक माहितीसाठी मित्रांनो कृषी सहाय्यक किंवा कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, पीक विमा भरण्याची अंतिम मुदत म्हणजेच पीक विमा भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो आपण पाहू शकता दिनांक 15 जुलै 2024 आहे. तर अशी माहिती मित्रांनो महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.